बांधकाम व्यावसायिकाच्या वीस वर्षीय मुलाचे अपहरण करून चाळीस कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या दहा आरोपींना अंबरनाथ पोलिसांनी अवघ्या बारा तासात अटक करून अपहृत तरुणाची सुखरूप सुटका केली. अटक करण्यात आलेल्या सर्व आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी उघड झाली आहे. मंगळवारी अंबरनाथचे बांधकाम व्यावसायिक संजय रंभाजी शेळके यांच्या मुलाचे अपहरण करून त्यांची स्विफ्ट कार एका इर्टिगा कारने अडवून त्यांना जबरदस्तीने गाडीत बसवले. यानंतर अपहरणकर्त्यांनी संजय शेळके यांच्याकडे चाळीस कोटी रुपयांची खंडणी मागितली आणि पैसे न दिल्यास मुलाला जीवे मारण्याची धमकी दिली. संजय शेळके यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन अंबरनाथ पोलिसांनी पंधरा अधिकारी आणि ऐंशी कर्मचाऱ्यांची आठ पथके तयार करून तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक देखरेखीद्वारे अपहरणकर्त्यांचा शोध घेण्यात आला. जरी ते सतत त्यांची ठिकाणे बदलत होते, ज्यामुळे पोलिसांची अडचण झाली. अपहरणकर्त्यांचा हा प्रकार पोलिसांना कळाला आणि ते पोलिसांच्या रडारवर असल्याचा संशय आल्याने त्यांनी मुलाला मागे टाकले आणि मोबाईल बंद करून पळून गेले. अखेर पोलिसांना अपहरणकर्त्यांचा लपंडाव पडघा येथे सापडला. भिवंडी पोलिसांनी तेथून अपहृत तरुणाची सुखरूप सुटका करून मोबाईल लोकेशनच्या आधारे एका आरोपीला अटक केली आणि त्याच्या माहितीवरून उर्वरित नऊ आरोपींना अटक केली. आरोपींकडून शस्त्रे आणि वाहनेही जप्त करण्यात आली आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी देविदास वाघमारे आणि दत्तात्रय पवार हे मुंबई महापालिका विभागात कार्यरत होते. मात्र त्यांना नोकरी देण्याच्या नावाखाली वीस ते पंचवीस जणांकडून आठ ते दहा लाख रुपयांची फसवणूक केल्याने त्यांना निलंबित करण्यात आल्याचे डीसीपी सुधाकर पठारे यांनी सांगितले. या आरोपीविरुद्ध आगरीपाडा पोलिसात दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलंय, त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस, ठाणे शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त, ट्रॅफिकचे पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस, गुन्हे शाखा घटक परिमंडळ चार, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत, हिल्लाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप, सेंट्रलचे पोल वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव आवताडे, विठ्ठलवाडीचे विशेष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्यासोबतच ए सी पी कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये स्थानिक ए सी पी श्री वराडे यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि यश प्राप्त केलंय. आपण जी काही माहिती विचारताय त्यासाठी एस आय टी स्थापन आहे, तिकडे तपास सुरू आहे आणि निश्चितच ते आरोपी लवकरच गजाआड असतील. धन्यवाद.
साहेब, अ, फिर्यादी आणि आरोपी यांची ओळख काय होती आणि कशामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे?
यातील फिर्यादी जे आहेत हे एक अहमदनगर जिल्ह्यातून इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे, त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुर पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत.
तर आरोपींमध्ये काही अहमदनगर जिल्ह्यातले सुद्धा आहेत का ते दिसत आहेत.
या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याचा तो मुंबई मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेसमधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा तीन ते चार गाड्या असतात, थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपीसोबतच जळ जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथचे देखील आरोपी आहेत.
काही जुनी रायवलरी वगैरे नव्हती.
जुनी रायवरील नाही, ते केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.
Bureau report, Ambernath, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.